नमस्कार. आपलं लिखाण अजून प्रभावी, अजून आकर्षक कसं बनवता येईल, कधी विचार केलाय? याच प्रश्नाचं उत्तर आहे एका महत्त्वाच्या तंत्रात, ते म्हणजे वाक्यांची जोडणी किंवा Synthesis. यामुळे तुटक आणि लहान वाक्यांऐवजी लिखाणाला एक सुंदर प्रवाह मिळतो. चला तर मग पाहूया हे नक्की कसं काम करतं. Synthesis म्हणजे एकत्रीकरण. याचा सरळ अर्थ आहे दोन किंवा अधिक साध्या वाक्यांना त्यांचा मूळ अर्थ न बदलता एका वाक्यात जोडणं. पण हे करायचं का? सोपं आहे, कारण यामुळे लिखाणाला एक संथपणा येतो, एक प्रकारचा फ्लो येतो आणि ते वाचायला जास्त परिणामकारक वाटतं.
आता हे अजून सोपं करून समजून घेऊया. Synthesisच्या अगदी उलट असतं सेपरेशन, म्हणजे विभक्तीकरण. एकत्रीकरणात आपण वाक्य जोडतो, ज्यामुळे विचारांना एक सलगता येते. तर विभक्तीकरणात आपण ती तोडतो. आज आपला संपूर्ण फोकस फक्त आणि फक्त वाक्य जोडण्यावर असणार आहे.
तर मग आजच्या या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत, एक नजर टाकूया. आपण तीन वेगवेगळ्या स्तरांवरून वाक्यांची जोडणी कशी करायची हे शिकणार आहोत: साधी, संयुक्त आणि मिश्र वाक्य. चला तर मग थेट पहिल्या स्तरापासून सुरुवात करूया.
चला, आपला पहिला टप्पा सुरू करूया, साधी वाक्ये. हा खरं तर या कौशल्याचा पाया आहे. साध्या वाक्याची ओळख सोपी आहे. त्यात एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतं.
दोन लहान वाक्यांमधून एक साधं सुटसुटीत वाक्य बनवण्यासाठी आपल्याकडे मुख्यत्वे तीन पद्धती आहेत. क्रियापदाला I N G लावणं, प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय वापरणं किंवा विशेषण आणि क्रियाविशेषण वापरणं. चला, एक एक करून उदाहरणांसहित पाहूया. बरं, तर पहिलं उदाहरण पाहू. समजा आपल्याकडे दोन छोटी वाक्य आहेत. पहिलं, He fell to the ground, म्हणजे तो जमिनीवर पडला.
आणि लगेचच दुसरं वाक्य, He was bleeding, म्हणजे त्याला रक्तस्राव होत होता. आता ही दोन वेगवेगळी वाक्य आहेत, यांना एकत्र अधिक प्रभावीपणे कसं मांडता येईल? आणि हे बघा उत्तर, He fell to the ground bleeding. इथे फक्त ब्लीडिंग या शब्दात I N G लावल्यामुळे काय जादू झाली बघा. दोन्ही क्रिया एकाच वेळी घडत आहेत असं एक चित्रच डोळ्यांसमोर उभं राहतं. आहे की नाही जास्त परिणामकारक?
आता दुसरी पद्धत बघूया, प्रेपोजिशन्स वापरून. समजा वाक्य आहेत, The house was an old fashioned one, म्हणजे घर जुन्या पद्धतीचं होतं. आणि दुसरी माहिती आहे, It had many rooms, म्हणजे त्यात खूप खोल्या होत्या. आता या दोन माहितीच्या तुकड्यांना सुंदरपणे कसं जोडणार?
हे बघा किती सोपं आहे. The house was an old fashioned one with many rooms. इथे फक्त विथ ह्या एका छोट्याशा शब्दामुळे दोन्ही गोष्टी किती सहज जोडल्या गेल्या. एकाच वाक्यात घराचं पूर्ण वर्णन आलं. हीच तर Synthesisची कमाल आहे. चला, आता पुढच्या स्तरावर जाऊया, संयुक्त वाक्ये. इथे काय होतं, तर दोन स्वतंत्र म्हणजे स्वतःचा पूर्ण अर्थ असलेली वाक्य कंजंक्शन्स वापरून आपण जोडतो. आणि हो, दोन्ही वाक्यांना इथे सारखंच महत्त्व असतं.
याचं पण एक उदाहरण बघू. पहिला विचार आहे, He completed his work, म्हणजे त्याने आपलं काम पूर्ण केलं. पण दुसरा विचार थोडा विरोधाभासी आहे, He couldn't get his reward, त्याला बक्षीस नाही मिळालं. आता ह्या दोन परस्पर विरोधी गोष्टी एकत्र कशा सांगायच्या?
इथे बट हा शब्द मदतीला येतो. He completed his work but couldn't get his reward. म्हणजे त्याने काम पूर्ण केलं, पण त्याला बक्षीस मिळालं नाही. बघा, एकाच वाक्यात पूर्ण परिस्थिती किती स्पष्ट झाली.
आता एक वेगळा प्रकार बघू. समजा दोन नकारात्मक वाक्य आहेत. पहिलं, He was not a murderer, तो खुनी नव्हता. आणि दुसरं, He was not a thief, तो चोर नव्हता. आता नव्हता नव्हता असं दोनदा म्हणण्याऐवजी काहीतरी सोपं करता येईल का?
हो, नक्कीच. आणि त्यासाठी आपल्याकडे आहे नीदर नॉर ही जबरदस्त रचना. He was neither a murderer nor a thief, म्हणजे तो ना खुनी होता ना चोर. किती प्रभावी आणि संक्षिप्त वाटतंय, नाही का?
आणि आता आपण आलोय शेवटच्या आणि सर्वात प्रगत स्तरावर, मिश्र वाक्य. इथे एक मुख्य वाक्य असतं आणि दुसरं त्यावर अवलंबून असलेलं, म्हणजे सबऑर्डिनेट वाक्य. थोडं गुंतागुंतीचं वाटतंय? उदाहरणातून एकदम सोपं होईल, बघा.
चला, एक उदाहरण घेऊ. आपलं मुख्य वाक्य आहे, He is my friend, तो माझा मित्र आहे.
आता आपल्याला त्याच्याबद्दल अजून एक माहिती द्यायची आहे, He is a doctor, तो डॉक्टर आहे. ही अतिरिक्त माहिती या मुख्य वाक्याला कशी जोडणार? हे बघा, He is my friend who is a doctor. इथे हू या शब्दामुळे is a doctor ही माहिती फ्रेंड या शब्दाशी जोडली गेली. यामुळे आपल्याला कळतं की तो मित्र जो डॉक्टर आहे. संबंध किती स्पष्ट झाला बघा. तर आज आपण जे काही शिकलो त्याचा हा एक छोटासा सारांश. साधी, संयुक्त आणि मिश्र वाक्य कशी बनवायची, त्यासाठी कोणते शब्द वापरायचे, हे सगळं या तक्त्यात तुम्हाला एका नजरेत दिसेल. लिखाणाचा सराव करताना हे खूप उपयोगी पडेल.
तर मग हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न आहे. पुढच्या वेळी काही लिहायला बसाल तेव्हा लहान लहान तुटक वाक्यांवरच थांबणार की या नव्या पद्धती वापरून आपलं लिखाण अधिक प्रभावी, अधिक प्रवाही बनवणार? विचार नक्की करा.